अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य योगेश सागर यांनी देखील सांगितलेलं आहे, स्पर्धा परीक्षेत अट नसते कारण कुणीही बसू शकतो. आता इथे 3 वर्षाचा प्रॅक्टिसचा क्रायटेरिया आहे. पूर्वी मुळात 55% अट होती, त्यामुळे स्पर्धा परीक्षात अट नसते म्हणून इथली सगळ्या अटी काढा असा अर्थ त्याचा होत नाही. त्यामुळे 55% हा बेसिक क्रायटेरिया पाहिजे. अध्यक्ष महोदय, आता इंजिनिअरिंगला प्रवेश देतानाही 50% अट आहेच आपल्याकडे, त्यामुळे 50% खालचा 49% असेल तर त्याला घेत नाहीत. तसंही 55% हा बेस ठरवलेला आहे. माझी पुन्हा आपल्याला विनंती, आपणही ॲडव्होकेट आहात, वकिली केलेली आहे, बॅरिस्टर आहात, माझी विनंती आहे की तुम्ही यांना चाप लावा, नाहीतर अध्यक्ष महोदय दोन्ही बाजूचं बहुसंख्यांचं भातखळकर साहेब सोडले तर बाकीच्या कुणाचा त्या विधेयकाला पाठिंबा दिसत नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे बिल आज थांबवा, हे बिल आज थांबवा आणि उद्या विचारांती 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 हे मांडा, हे विचारांती मांडावं अशी आमची विनंती आहे.
ठीक आहे, एक मिनिट.